Shrirampur येथे वंचित बहुजन आघाडीच्या निर्धार सभेला प्रचंड गर्दी. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षा रुपवते यांच्या प्रेशर कुकरने वाढविला प्रेशर. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीची निराधार सभा श्रीरामपूर या ठिकाणी घेण्यात आली होती. दिनांक 4 मे 2024 रोजी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला तुफान गर्दी झाली होती. तसेच या प्रसंगी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले होते. या निर्धार सभेमध्ये शीख समाज, आदिवासी, विविध समाजाने त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी देखील या सभेसाठी मार्गदर्शन केले आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार चालू असून त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. प्रत्येक गावागावामध्ये त्यांचा प्रचार जोरात चालू असून त्यांचा प्रचार शिर्डी लोकसभेमध्ये आघाडीवर दिसून येत आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चितच होणार असे या निर्धार सभेमध्ये अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
सगळं घेऊन चालणारे आमचे सन्माननीय प्रकाश बाबासाहेब आंबेडकर, मी मनापासून शीख समाजाच्या वतीने आणि स्वतः त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिथं पण शीख समाजाची जी लोक आहेत त्यांना मी विनंती करतो की साहेबांना तुम्ही जरूर मतदान करा. सन्माननीय उत्कर्षा ताईंना पण आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आपल्याला
हे उत्कर्षा पत्र, ज्याच्यामध्ये मी ही भूमिका मांडलेली आहे की माझ्या मतदारसंघासाठी एक खासदार म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून मी काय करू शकते, मी काय भूमिका घेऊ शकते, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांसमोर तुम्हाला माहिती पाहिजे की हिला आपण मतदान का करावं. त्यामुळे जाहीरनामा आज सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. तो वाचा, प्रत्येक मुद्दा वाचा, तो तुम्हाला नक्कीच पटेल. अनेक मुद्दे असे आहेत की मी तिथे टाकू शकलेले नाही, पण ते आपल्या डोक्यात आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांवर काम करण्याची गरज आहे आणि ते सगळे मुद्दे घेऊनच तुम्ही आणि मी ह्या पुढचा हा जो 7 दिवसाचा प्रचार आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. करणार का? अनेक मुद्दे आपल्या महाराष्ट्रामध्ये आज गाजत आहेत. माझ्या आधी दत्ता ढगे यांनी ते भाषण केलं. मराठा समाजातला एक युवक जो धडाडीचा कार्यकर्ता आहे, छात्र भारतीचा कार्यकर्ता आहे, त्यांनी मराठा आरक्षणाबद्दलची एक भूमिका इथे मांडली. संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेबांनी जो लढा महाराष्ट्रात उभारला, ऐतिहासिक लढा आहे तो, त्याला सर्वप्रथम कोणी पाठिंबा दिला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीच्या स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला होता, हे आपण.
पण त्या सगळ्या भूमिकांना पाठिंबा देत असताना आजच्या या सरकारने, महाराष्ट्र सरकारने त्या आंदोलनावरती काय केलं हेही आपण विसरता कामा नये. आंदोलनासाठी बसलेल्या निरपराध महिलांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला, आमच्या आई बहिणींचं रक्त सांडलं, हे आपण कोणीही विसरता कामा नये. आज आम्ही जे लढे शांत पद्धतीने देतो त्याला चिरडण्याचं काम कुठेतरी हे शासन करतंय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहायला हवं. झालं काय? आंदोलन कसं झालं, कोणी फंडिंग दिलं, याच्यावरती राज्य शासनाने SIT बसवली. जज लोयाला आठवतं का सगळ्यांना? ऐकले ना, त्यांचा खून झाला. जज लोया कसे मेले त्याच्यावर SIT झाली का? नाही झाली. जी SIT लागली ती शेतकऱ्यांच्या, गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनावरती SIT लागलं का या सरकारने केलंय हे आपण विसरून चालणार नाहीये आणि तो संदेश आपल्याला जनतेपर्यंत पोहोचायचा आहे.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081, डॉक्टर शिवपाल खंडीजोड 8975780848, संचालक दत्ता शिंदे 9960493773, दूरध्वनी क्रमांक 02425299132.
जे लोकांचे प्रश्न मांडणार नाही, पण त्यांना मतदान करा कशाला? आपण निवडून दिला पाहिजे की जो लोकांचे प्रश्न मांडतील आणि या सरकारला धारे धरायला बसतील, अशालाच आपण निवडून दिला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि त्या कॅटेगरीमध्ये वर्षाताई बसतात हे आपण सर्व लक्षात. इथे दुसरा मुद्दा, 2014 साली, 2014 साली मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरती 100 रुपयातलं 26 रुपयाचं कर्ज, 100 रुपयातलं 26 रुपयाचं कर्ज. मोदी आता इलेक्शन घेतात आहे, हारतील ते पडतील कोणाला माहित नाही, पण 10 वर्षाच्या कालावधीमध्ये, 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे कर्ज, 26 रुपयाचं कर्ज हे 100रातले 84 रुपयावरती देऊन ठेवले. कर्ज किती झाले? 26 रुपयावरनं 84 रुपये, 84 रुपीज त्या ठिकाणी झाले. आणि जागतिक बँक असं म्हणताय की 2026 ला हे कर्ज 96 रुपयापर्यंत जाणार आहे, 96 रुपयापर्यंत जाणार आहे. म्हणजे 100रातले 96 रुपये हे कर्ज फेडीमध्ये जाणार आहे. 4 रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी, 100रातले 4 रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहे. घरातली अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था वेगळी नाही. एखाद्याचा पगार 20,000 असेल आणि त्याने बँकेकडून कर्ज घेतला आणि त्याचा हप्ता 12,000चा असेल, तो जर त्याने फेडला नाही आणि त्याचा हप्ता हा असताना 16,000चा गेला तर त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? 20,000पैकी किती शिल्लक राहतात? त्या 4,000मध्ये तो घर चालवू शकतो का? तो चालू शकत नसेल तर मग असताना 4 रुपयामध्ये घर कसं चालणार हा प्रश्न आपण असताना या ठिकाणी विचारला. मी RSS वाल्यांना विचारतो, तुम्ही राज्य घेतलं या देशातल्या लोकांना बाहेर जाण्यासाठी, जे वसुली राज्य जे होतं, जे गेले 17 लाख कुटुंब गेले, ते वसुलीच्या तगाद्यामुळे या देश सोडून गेले असे असताना हा आरोप आम्ही तुमच्यावरती या ठिकाणी करतो. ज्या राज्यसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे की 17 लाख कुटुंब या देश नागरिक सोडून गेले, ते एकाच कारणासाठी गेले, ते म्हणजे वसुलीचं राज्य होतं. वसुली दिली नाही तर ईडी येईल, ईडी आली नाही तर जीएसटी येईल, जीएसटी आली नाही तर इन्कम टॅक्स येईल. आपली बेआबरू होईल. आपली आबरू वाचवण्यासाठी त्यांनी नागरिकत्व सोडलेलं आहे. तुम्ही सत्ता यांना ह्याच्यासाठी दिली, वसुलीचं राज्य करण्यासाठी यांना सत्ता दिलेली, या देशाला कंगाल करण्यासाठी आपण त्यांना सत्ता दिलेली आहे.